आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी सव्वा दोन ते अडीचच्या दरम्यान एका महिलेने मरीन ड्राईव्ह समुद्र मुंबई या ठिकाणी आत्महत्येचा प्रयत्न केला. सदर महिलेला वाचवण्यात यश आलं आहे. या सदर महिलेला वाचवण्यामध्ये मोलाचं सहकार्य ज्यांनी केलं आहे, ज्यांनी समुद्रामध्ये झेप घेऊन त्या मुलीला वाचवलं, अशा मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्याच्या पोलीस कॉन्स्टेबल आदरणीय काजल चव्हाण मॅडम आणि त्यांच्या सहकार्यांनी, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आलेले पर्यटन, त्यापैकी दोन मुलांनी यांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सदर महिला वाचली आहे.
पाय पकडायला लागतील पाय.
दोन नंबर बीट मार्शलची गाडी क्लचचे काम असल्यामुळे एम साठी घेऊन जायचं आहे. जे पी एनच्या जे पी एनची परवानगी घेतली आहे. उपयोग होते.
हळूहळू हळूहळू घ्या, हळूहळू घ्या.
ए, आरामात घ्या, आरामात.
या बाजूने हळूहळू. खाली बघा तुम्ही. ए, आवाज बंद करो.